21 तारीखपासून नवरात्र उत्सव साजरा होणार आहे आणि महालक्ष्मी मंदिरला मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येतात. बाहेरून, महाराष्ट्रामधून, पूर्ण देशामधून डेली जवळपास 1.25 लाख भाविक दर्शनासाठी येतात आणि पंचमी असेल आणि अष्टमीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात 2-3 लाखपर्यंतचे भाविक दर्शनासाठी येतात. डेली जे आहे पालखी मिरवणूक असतात संध्याकाळी, त्यांचे पण दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात लोकल कोल्हापूरचे भाविक असतील, बाहेरचे भाविक असतील, मोठ्या प्रमाणात पालखीच्या दर्शनासाठी सुद्धा येतात. तर त्या अनुषंगाने जे नियोजन आहे, पार्किंगचं नियोजन आहे, भाविकाची त्यांना कसं आणखी सुविधा देता येईल, गर्दी होऊ नये, चेंगराचेंगरीचं कुठलंही प्रकरण होऊ नये, महिला सुरक्षाचा विषय असेल, सगळे विषय अनुषंगाने आज आम्ही पूर्ण टीमने पाहणी केलेली आहे. यांच्यामध्ये यावर्षी आम्ही थोडा टेक्नॉलॉजीचा पण वापर, AIचा वापर, ट्रॅफिक असू द्या, कुठली ट्रॅफिक फुल आहे, कुठली पार्किंग फुल आहे, त्यांचा एक सिग्नल जाईल, दुसरे आमचे वेगवेगळे पॉईंट्सला ते माहिती पडेल. जे बाहेरून येणारी पब्लिक आहे, भाविक आहे, त्यांनासुद्धा ते माहिती QR कोडप्रमाणे देण्याचे प्रयत्न आहे की कुठे नियरेस्ट पार्किंगची स्पेस अवेलेबल आहे, एक तर ते, आणि दुसरा जे आतमध्ये कुठे गर्दी जास्त होईल झाली, एक पर्टिक्युलर कन्सन्ट्रेशनच्या पुढे जर भाविकाची गर्दी गेली तर आम्हाला माहिती भेटतील, आम्ही ताबडतोब त्या जगावरती इंटरव्हीन करू शकतो, तिकडे जे आहे गर्दी कमी करू शकतो. असं वेगवेगळे उपक्रम जे आहे CCTVच्या माध्यमाने IITची टीम आहे, ते सगळा एक नियोजन आमच्या चालू आहे. तर सगळे भाविकांना आवाहन करतो, विनंती करतो की थोडा आपली सुरक्षाची काळजी घेऊन प्रेमाने आणि आरामाने दर्शन घ्या.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.